Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दुष्काळी परिस्थितीमुळे आदिवासी नेते भगवानराव कोकाटे यांचा वाढदिवस सत्कार समारंभ न करता साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा. अतिवृष्टी व दुष्काळी परिस्थितीमुळे आदिवासी नेते, बिरसा क्रांती दल विभागीय उपाध्यक्ष तथा लोणार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भगवानराव कोकाटे यांचा वाढदिवस कोणताही धूमधडाका न करता वाढदिवस साजरा करण्यात आला. टिटवी येथे गावकरी ग्रामस्थांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ साध्या पद्धतीने पार पडला. मौजे रायगाव येथील अर्जुन नारायण कोकाटे या आदिवासींची तीन एकर सोयाबीनच्या सुडीला आग लागल्याने प्रचंड नुकसान झाले. त्यावेळेस ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तेव्हा त्यांच्या गैरहजेरीत भगवानराव कोकाटे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई यांना पाच हजार रुपये यांची मदत रायगाव येथील बबन तनपुरे, संतोष डवरे यांच्या उपस्थितीत केली. डॉक्टर नामदेव डाखोरे व स्वर्णमाला डाखोरे यांनी दोनशे पन्नास ग्रॅम चांदीचा धनुष्य देऊन सत्कार करण्यात आला. मधुकर पवार, प्रदेश सचिव, एकलव्य संघटना व जिल्हा संघटनेचे पदाधिकारी तसेच टिटवी गावातील शांताराम जटाले, ग्रामपंचायत सदस्य दामोदर तनपुरे, पंढरी कोकाटे, मारुती गिरे, परसराम कोकाटे, कुंडलिक कुटे, प्रदीप डोंगरदेवे, ग्रामसेवक यांनी सहपत्नी सत्कार केला. विस्तार अधिकार तेजनकर, ग्रामसेवक राम राऊत, नारायण जाधव, संतोष राऊत, बबन तनपुरे, संतोष डवरे, राम घोगरे, गणेश राऊत यांनी शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.